अ, नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपला एकदा पूर्ण परिचय आपल्या व्ह्युअर्सला द्या.
आपलं नाव सारंग केशव मुरकुटे, आपलं गाव फकराबाद, आपला मुरकुटे डेअरी फार्मिंग आहे.
बरोबर सर. अ, सध्या जे आहे आपण अ, पाठीमागला जे तुमचं शेड आहे तिथल्या संपूर्ण गायींचा व्हिडिओ घेतलेला आहे आणि आता ह्या पण गायी आपल्या ज्या आहेत ह्या मुक्तमध्ये सोडलेल्या आहेत, त्या दुधाच्या बांधलेल्या आहेत.
हा. हा हा आपलं हा.
तर अ, सर, हे जे गाय आहेत आपण कधीपासून सांभाळताय
आपल्याला आज पंधरा ते सतरा वर्ष पूर्ण होते ह्या व्यवसायामध्ये.
या व्यवसायामध्ये? बरं बरं सर, असं म्हणजे कल्पना आपल्या डोक्यात आली का आपल्या वडिलापोर्जित हा व्यवसाय आहे?
आ, आमच्या वडील वडिलांना छंद होता गाय व्यवसायाचा, म्हणजे त्यांना आवड होती.
अच्छा. अच्छा. हां हां हां.
त्या आवडीनुसार त्यांना त्यांना चालू केला.
हा व्यवसाय चालू केलेला आहे. आता बरेच शेतकरी जे आहेत हे दूध व्यवसाय परवडत नाही म्हणते, तर त्यानंतर खूप सारे फार्म बंद पण पडलेले आहेत. तर अ, जनावरात दूध व्यवसाय का परवडत नाही आणि त्याच्यामध्ये काही विशेष कारण गोठा व्यवस्थापनामध्ये राहतात का मग अ, बाकी खरंच भाव वगैरे नसल्यामुळे परवडत नाही?
हा, त्यात दोन प्रश्न आहेत. आता हे महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण का सर्व शेतकऱ्यांना हे सांगण्याचे हे तुम्ही एक ही जी कल्पना केली, हे प्रश्न हे सर्वात मेन प्रश्न आहे. कोणता की परवडतो का नाही परवडतो, मग का परवडत नाही आणि परवडतो का?
हा, दूध व्यवसाय परवडतो का नाही? हम्म.
आता समजा आपण नवीन नवीन गाय घेतो, आपल्याला त्याच्यातली माहिती नसती, आपण बाजारात जातो.
अच्छा.
बाजारात गेल्यानंतर आपण न कोणाची चौकशी न करता आपण गाय विकत घेतो.
हम्म.
त्या गायीमध्ये काही वगैरे फॉल्ट असतात वगैरे, काही आजार असतात, शे डिफेक्ट असतात, बाजारात आणतात, नाही तर असं व्यवसाय वाढवून असतो.
अच्छा. त्याच्यामुळंच शेडवाले जे आहेत गाईमध्ये काही डिफेक्ट असेल तर शक्यतो बाजारात आणतात, नाहीतर अ, समजा आपल्या आपला व्यवसाय वाढवण्यावर भर असतो.
ते काही जणांना कळत नसल्यामुळे, अनुभव नसल्यामुळे लोक फसतात. आणि अडचण पहिली गोष्ट म्हणजे स्वतःचा घरचा चारा महत्त्वाचा आहे.
अच्छा.
बाहेरचा चा विकतच्या चाऱ्यानं परवडत नाही.
आता काल आम्ही एका शेतकऱ्याची मुलाखत घेतली, ते शेतकरी सांगत होते तीन हजार रुपये टनानं सध्या ऊस खरेदी करून ते गाईचा व्यवसाय करतात. मग अशा शेतकऱ्यांना तीन हजार रुपये ऊस आणि त्यानंतर अ, सुग्रासचे मूल्य बत्तीसशे चौतीसशे भाव चालू होतं.
हा,
तर अशा शेतकऱ्यांना दूध व्यवसाय परवडणं शक्यच नाही, कारण की त्यांना खुराक पण आणि
नाही ना, कारण का स्वतःच जितकं आपल्या घरचं गाईंना जितकं घास ऊस वगैरे जे आहे ते जितकं म कमी पैशात खर्चात तो उत्पन्न जास्त भेटतं. कारण का घरचं असल्यामुळं पैसे द्यायची गरज नाही ना.
बरोबर आहे.
घरचा असल्यामुळं आपल्याला सगळं रानातलं आपल्या स्वतःच्या शेतामध्ये लय झालं अर्धा एकरमध्ये दहा गायचं आराम भागते.
बरोबर आहे. तर अ, सर, सध्या आपल्या दूध जे आहे तर अ, किती दूध लिटर आपलं चाललेलं आहे सध्या?
ऊस असेल, घास असेल. आपलं दोन टायमाचं दूध आपलं एकशे तीस दीडशे लिटर जाते.
एकशे तीस ते दीडशे.
दीडशे.
ओके. अ, तर सर, सध्या दुधाला काय भाव आहे?
आपल्याला दुधाला सदोतीस रुपये भाव पडतो.
सदोतीस रुपये.
हा लिटर.
कोणत्या डेअरीला चाल जाते सर?
आपलं दोधला डेअरीला दूध आहे.
दोधला.
हा, माऊली डेअरी म्हणून आहे.
ओके. अच्छा.
हा, तानाजी भास्कर ढेंगळे यांची डेअरी आहे आपल्या इथं.
अच्छा.
आपले मित्रच आहेत ते.
अच्छा अच्छा.
हा.
तर अ, सध्या आपल्या दुधाच्या जनावर किती आहेत सर?
आपले नऊ ते सात जनावर आहेत दुधाचे.
आणि सगळ्यात जास्त दूध देणारं जे तुमचं जनावर आहे ते हायेस्ट किती लिटर दुधापर्यंत दूध देते?
हा, हायेस्ट आपलं सव्वीस ते सत्तावीस लिटर दूध देते.
हायेस्ट सव्वीस ते सत्तावीस, एकदम हायेस्ट म्हणजे बेस्ट आहे.
सव्वीस ते सव्वीस हायेस्ट. हा,
आणि त्यानंतर सर, घरी बनवलेलं जनावर आहे ते का तुम्ही विकत आणलं होतं?
विकतच घेतलेले, पण त्यांची सांभाळणी वगैरे चांगली.
अच्छा.
आपण दो एका टायमाला पाच ते सहा किलो खुराक वन टाइम चारतो. दोन टायमाचा खुराक आपला अकरा ते बारा किलो होतो.
अरे बापरे, हार्ड, बहुत हार्ड.
हा,
<clears throat> त्यानंतर अ, आपला जे आपण गोठा बघितला, शेड जे बघितलं, हे शेड असं बांधण्यामागं काय कारण आहे सर?
असं म्हणजे गाई गाईला जे वातावरण पाहिजे ते असं वातावरणात गाई जे मोकळ्या सोडल्यात ते ह्यांना हे वातावरण सूट होतं.
हम्म. हम्म.
आपल्याला कमीत कमी तीन ते चार वर्ष झालं आपल्या कोट्यावर कुठलाही बिमारीचा आजार नाही, खुरकूत नाही. जी मोठ्या मोठ्या बिमाऱ्या आहेत एक सुद्धा बिमारी नाही आपल्या कोट्यावर.
क्या बात है, क्या बात है.
हा.
मग असं जर नसेल तर एकदम आपल्याला
असं जितकं गायला असं फ्रेश वातावरण असेल, मोकळं, आता आंब्याची झाड आहेत ती सावली, जितकं मोकळं पटांगण आहे त्यांना म्हणजे पाणी ऑटोमॅटिक पितात उठून, काय म्हणजे त्यांचा अडचणच नाही ना.
हो, एकदम बेस्ट लोकेशन पण आहे.
बेस्ट वातावरण, फ्रीली वातावरण आहे.
आणि सर, चाऱ्यामध्ये काय काय आहे आपल्याकडं?
चाऱ्यामध्ये आपल्याकडं अ, ते घास आहे समोर.
अच्छा, हा घास आपलाच आहे.
हा,
किती क्षेत्रामध्ये घास आहे सर हा?
ते पाच ते सहा गुंठ्यामध्ये आहे.
अच्छा.
आणि ऊस एक आहे आपल्याकडं अर्धा एकर, अर्धा एक अर्धा एकर धरून चालायचं.
अच्छा. तर अ, सध्या जे काही आजार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही पूर्वनियोजन करण्यासाठी काही लसीकरण किंवा मग जंतनाशक किंवा डिवॉर्मिंग अशा प- किंवा लिव्हर टॉनिक?
हो ना, लसीकरण आम्ही प्रत्येक वेळेस घेतो.
अच्छा, लसीकरण घेताय त्यामुळं आउटब्रेक वगैरे जे आहे ते आपल्या इकडं आणखी आलेला नाही.
लसीकरण घेत आणखी नाही. आणि अख्ख्या गावामध्ये खुरकुताची साथ आलती, पण आपल्या इथं फार्मवर एकदा पण आली नाही.
अच्छा, लसीकरणाचा आपल्याला चांगला फायदा झालेला आहे आणि फ्रेश वातावरण.
हे म्हणजे वैशिष्ट्य, लसीकरणाचा फायदा झाला. फ्रेश वातावरण आहे. जितकं फ्रेश वातावरण असेल तितकं चांगलं. कारण का कोट्यामध्ये स्वच्छतामध्ये मॅट ठेवायच्या, कोब्यावर काय करतील बाकीचे जण, काय करतील तर जितकी चिखल जास्त ओलेपणा जमत नाही गाईंना. जितकी स्वच्छता असेल तितकं नॉर्मल.
हा, सही बात आहे सर.
मॅट असते, फॅन असते, ही स्वच्छता ठेवायला पाहिजे शेतकऱ्यांनी.
शंभर टक्के बरोबर आहे सर. तर अ,
आणि जितकं मुक्त गोटा करते तितका त्यांचा खर्च वाचतोय, कमी वेळेत काम होतंय. पुन्हा शेणाला जास्त भरपूर म्हणजे मागणी येते. शेणखत जे आहे ते असं मोकळ्या प मुक्त गोट्यातलं परिसरात असेल तर मागणी जास्त येते.
हां, परिसरातील असेल तर मागणी जास्त आहे. तर सर, आता आपल्याकडं सध्या गाई किती आहेत म्हणाला तुम्ही?
आपल्याकडं आठ बारा ते तेरा गाय आहेत.
आणि दुधाच्या किती आहेत?
दुधाच्या पाच ते सात आठ नऊ आहे.
वार्षिक टर्नओव्हर किती होते सर आपला?
वार्षिक टर्नओव्हर आपला सहजी सहज ते आपण धरू शकत नाहीत, पण वीस लाखाच्या बाहेर जात आहे आपला, बाहेर जाते,
वीस लाखाच्या बाहेर जाते. म्हणजे जे शेतकरी म्हणतायत की दूध व्यवसाय परवडत नाही, जर चारा जर स्वतःचा असेल तर तुम्ही त्याच्यातून पैसे कमवू शकता.
परवडत नाही. स्वतः द्यायचा वीस ते पा वीस नाही धरलं तर पंधराच्या तर कुठं जात नाही वार्षिक.
पंधरा लाख रुपये वार्षिक उत्पन्न तर बारा तेरा गायीपासून कुठंच जात नाही.
हा, कुठंच जात नाही, कुठंच जात नाही.
ओके, खूप छान सर.
जे वीस लिटर जे जे वीस गाईचं दूध, जे लोक वीस गाईचं दूध काढतात ना, ते आपण दहा गायमध्ये आपण वीस गाईचं दूध आपण काढतो.
त्याच्यामुळं आपल्याला हा व्यवसाय परवडतो, कारण की खाण्याचा जो खर्च आहे तो खर्च क्लिअर कट निम्म्यावर येतो आणि त्याच्यामुळं आपलं जे उत्पादन आहे ते आपल्याला परवडलं जातं.
त्याच्यामुळे आपल्याला खाण्याचा जो खर्च आहे ते कमीत कमी निम्म्यावर परवड. ज्या वीस गाय सांभाळायच्यात का त्याच्यामध्ये तुम्ही दहाच गाय चांगल्या सांभाळा, पण क्वालिटीच्या सांभाळा. हा,
ओके, एकदम बेस्ट सर. तर अ, तुम्ही जो वेळ दिलाय तो एकदमच अमूल्य वेळ आहे आणि नक्कीच याच्यापासून जे नवीन अ, शेतकरी आहेत किंवा मग जे नवीन युवा जे आहेत ते याच्यामध्ये प्रेरित होऊन.
माझं नवीन पिढीला सांगणं आहे, तरुण पिढीला, की जास्त शिकत बसूच नका तुम्ही. कमीत कमी नॉर्मल दोन तीन गायपासून तुम्ही सुरुवात करा, चांगलीच यशस्वी व्हाल, त्याच्यामुळं काय अडचण नाही, परवडत नाही असं म्हणायचं नाही.
अ, कालचा एक किस्सा सांगतो मी.
हा
अ, मी टाकलाय आपल्या ह्याला रे- ह्याच्यावर इंस्टाग्राम आणि यूट्यूब I डीवर आपलं जे आहे paravet balaji munde या आय डीवर.
हा
तर त्या ठिकाणी एक शेतकरी सांगत होते, मोरेवाडी अंबाजोगाई इथले होते.
हा
अ, तर अ, त्यांच्या इथं जनावर जो सांभाळतो त्याला पंचवीस हजार रुपये महिना देतात ते. आणि हे रिअल फॅक्ट आहे, आपल्याकडे मोबाईल नंबर वगैरे सगळ्या गोष्टी आहेत त्यांच्या.
हा हा
आणि अंबाजोगाई काही आपल्या बीडच्या बाहेर नाही, त्याच्यामुळं तुम्ही समजू शकता.
नाही. हा
तर जर जनावर सांभाळणाराला पंचवीस हजार शेतकरी देते, तर मग अ, या व्यवसायात बिना परवडता पंचवीस हजार रुपये सॅलरी तर तो जनावर सांभाळणाराला देऊ शकत नाही.
हम्म. देऊच शकत नाही, ते तर उघड उघड आहे.
एकदम ओके आहे सर. जर अशाच पद्धतीनं जर नियोजन चांगलं असेल तर शेतकऱ्याला या गोष्टी परवडतात.
तर परवडतात.
आता तुम्ही स्वतः पाहू शकता सरांच्या हातात आयफोन आहे आणि गाई सांभाळत सर.
माझ्याकडे सत्तर हजार रुपयाचा फोन आहे, ते फक्त ह्याच्याच जीवावर घेतलेला आहे, त्यात काही विषयच नाही.
हां, तर तुम्ही समजू शकता. <laughs> ओके, धन्यवाद सर.
हो.